माते परी देतो धीर, म्हणे आता तरी फिर. माते परी देतो धीर, म्हणे आता तरी फिर. म्हणे आता तरी फिर, म्हणे आता तरी फिर.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नावात आपणास अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमधून मत्तयकृत शुभवर्तमानाच्या अध्याय दहा व वचन अठ्ठावीसमध्ये आम्ही असे वाचतो, जे शरीराचा वध करतात पण आत्म्याचा घात करण्यास समर्थ नाहीत त्यांना भिवू नका, तर आत्मा व शरीर ह्या दोहोंचा नरकात नाश करण्यास जो समर्थ आहे त्याला भ्या. नरक ती जागा आहे जेथे देव पापी मनुष्याला दंड देईल, ज्याची वाच्यता प्रभू येशू ख्रिस्ताने ह्या वचनात केली आहे. नरकाविषयी पाच सत्ये जे आपल्या सोबत बोलत आहे त्यामध्ये तिसरे हे आहे, नरक हे प्रत्यक्ष स्मरण करण्याचे स्थान आहे. जो कोणी नरकामध्ये देवाचा दंड मिळवतो तो आपल्या संवेदनेमध्ये असतो, अर्थात तो वेदना, दुःख, जलन, पीडा सहन करतो. एवढेच नव्हे तर त्याला आपल्या पृथ्वीवरील जीवनाचे प्रत्येक दिवसाचे स्मरण होते. त्याचे विचार, वागणूक, कृत्य, व्यवहार, सुवार्तेचा इन्कार, प्रभू येशू ख्रिस्ताचा तिरस्कार सर्व काही त्याला स्मरण होते. एक थेंब पाण्यासाठी देखील तो तेथे व्याकुळ होतो, कारण तेथील आग कधी विझत नाही. तो व्यक्ती केवळ आपल्या पापासाठी दुःखी होत नाही, तर तो हे पण इच्छितो की कोणत्याही प्रकारे आपल्या रक्तसंबंधातील व नातेवाईक आणि मित्रांसाठी ह्या सत्याला प्रगट करावे, परंतु त्याच्यासाठी आता फार उशीर झाला आहे. त्या दंडापासून वाचविण्यासाठीच प्रभू येशू ख्रिस्त वधस्तंभावर अर्पण झाला आणि त्या नरकदंडाला सहन केले, यासाठी की जो कोणी त्याच्यावर विश्वास ठेवतो त्याचा नाश होऊ नये, तर स्वर्गामध्ये आपले सर्व काळचे ठिकाण मिळावे. आपण पण अशा भयंकर नरकापासून वाचावे यासाठी देवाजवळ तुमच्यासाठी आमची हीच प्रार्थना आहे.